आता लग्न होईल का नाही होईल माझा? मेवणीला विचारलं तर नाही म्हणते, उगीच भाव खाते. अरे घरचाच माणूस लग्न केलं असतं तर काय बिघडलं असतं? नाही, उगीच भाव खाते. नाही बेटा, मेवणीच्या भरोश्यावर राहिलं तर हा जन्मभर कुमाराच राहील माणूस. एक दिवस मरून जाईल ना, पिपराच्या झाडावर मुंज्या होऊन बसेल. बेगार तिच्या भरोश्यावर राहिला. दुसरीच पाहतो आता. तिची एक बाई राहते म्हणे, विचार का नाही तर सुतावलं म्हणजे मग काय सुतावलं? सीधी सीधी गोष्ट आहे. अरे बोर पिकलं तर कोणी गोटा मारतेच आपला, मारून पाहतो गोटा. पडलं बोर तर उचलून खाऊन टाका, नाही तर आहे झाडाले. आणि खरंच सुतावलं तर मग नाही देख लेंगे. युद्धात गेल्यावर थोडासा मार खावाच लागते, पाहून पाहू भेटेल ना. मामा मोठा बदमाश माणूस आहे, त्याचा काय भरोसा नाही, कधी येऊन गेम बिघडवल म्हणून त्याच्यावर भरोसा नाही. म्हणजे याचाच गेम पहिलेच बिघडवून टाकलो तर तसंच करतो. या मामाच्या बद्दल या बाईच्या मनात वाटलं तिकडे भरवून टाकतो. बोंबलत बस मामा, मग आपलाच काम. चला तोपर्यंत बाईची लाडी गोडी लावतो. बाई अ बाई अ बाई वो अ मी हो का
काय झालं या माणसाचं? काय
बाई अ बाई बाई वो
हे बोला तू काय रे, इकडे काय करतोस तू?
हो हा. आणि काय नाही, रस्त्याने जात होतो, दरवाजा उघडा दिसला.
हा हा
चला म्हटलं बाई बहुत दिवस झाले बाईशी भेटलो नाही, आपली भेटगोट होऊन जाते, गोष्टी माता होतात, ओळख पक्की होते, संबंध वाढतात,
काय म्हणा?
म्हणजे अशी ओळख पक्की होते असं म्हणतो मी. अजून काय बाई, बरं आहे तुमच्याकडे?
सगळं ठीक.
मजेत आहे ना सगळं? बाई मस्त दिसता जी.
काय
किती महिने झाले,
हे का तुझ्या?
किती महिने झाले म्हणतो तुम्हाला भेटून?
मग हे कधी बोलणार आहेस तू?
तुम्ही कोणत्या महिने समजल्या? तुम्हाला तेवढे नाही समजे का जी कोणत्या महिन्यात कोणता महिना लागते मग? बरं ते जाऊ द्या.
ते सगळं जाऊ दे, आधी तू इकडे कशाला आला ते सांग मला.
हा फिरता फिरता आपल्या म्हटलं दरवाजा उघडा दिसला, बाईशी बोलता होते म्हणून इकड तिकडच्या पण कसं काय पाणी पाऊस बरं आहे तुमच्याकडे?
पाणी पावसाच्या गोष्टी काय करतोस?
हा
या वर्षी नसता धबधबा पाऊस पडला, काय सांगूच नको.
एकदम बदो बदो पाऊस पडला, बापरे. पण आमच्याकडे काम तसं का बापा?
तरी काय झालं?
आमच्याकडे फरक पडला पावसाचा थोडासा, असा डुंगा डुंगा पाऊस पडला, डुंगा डुंगा.
फरक पडला म्हणजे?
हम्म
मला सांगा त्याचा हा डुंगा डुंगा पाऊस काय आहे?
अजी जेती पडाता तिथे उमस पडला, जेती नाही पडाता तिथे काहीच नाही पडला.
हा, असं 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 म्हणून तू डुंगा डुंगा पाऊस म्हणतोस.
हम्म पिकावर मोठा फरक पडला त्याचा, बहुत फरक पडला पिकावर.
पिकावर फरक पडला?
आता माझ्याच घरी का नाही आपला धान लावला होता, पराबिरा टाकला, रोम नाही केला, धानही चांगला बसलाय बरं, चांगला आला पोटऱ्यात आला, गर्भातही आला, निसावलाय, अशी भरलाय उमसच. मग का पण बहुत दिवस झाले वाट पाहतो तर का ते टोलाच नाही पाहिजे बेटा त्याचा.
होणारच होता ना. डोळा बघत नाही ना?
हो
अरे मग भिजाई बदलावायची असती ना.
एक नंबर बाई, काय गोष्ट केलीस तू, बिजाईच बदलायला पाहिजे होती. आहे का बाई बिजाई तुमच्याकडे आहे का नाही? बिजाई बदलायला आलो गेलो, कारण ते बिजाई काही काम करत नाही, हे बिजाई तरी आपलं काही कमी.
अरे माझ्याकडे जमीनच नाही तर भिजाई तरी कुठून आली?
का सांगता जी तुम्ही जमीन नाही तुमच्याकडं? मजा करता आता कोणी राहते का जी बिना जमीन
खरंच सांगते, खरंच जमीन नाही.
मजा करता जी तुम्ही.
काय झालं तुझं?
आता जमीन नाही म्हणता तुम्ही,
नाही नाही बघा, सांगते ना नाही म्हणून.
सरकारनं दिलं नाही भूमी येणार,
असं दिली असेल ना, पण मी घेतली नाही.
तुम्ही घेतली नाही, मग खाता कुठे त्याची?
नाही घेऊन जाते.
बाहेर जा, बाहेरच्या कुठे मजा येते का?
हा?
घरचा होता
असं एकदा खाऊन बघ म्हणजे समजते.
बाहेर जा, नाही बाहेरचा तांदूळ, घरचा तांदूळ म्हणजे खाजी पाहिजे तसा पालिश मारते माणूस.
मग? आहाहाहा.
आपण ठेवायला पाहिजे लागली की बिजाई तर आपला कोणत्या का नाही, पण आता जमीनच नाही तर खाली बिजाई ठेवायची नाही का? अशी गोष्ट आहे नाही. बरं जाऊ दे, मला एक सांगा, तो मामा भेटला होता का तुम्हाला? कसा माणूस आहे तो?
मामा तो ना खूप चांगला.
हो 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 हा
काय रे, काय झालं त्याला?
काही नाही, त्याला का एक नंबर माणूस आहे. आणि तुमच्या बाबतीत तर काही सांगायचं कामच नाही.
माझ्या बाबतीत म्हणजे
अरे काय विचाराच नको बाई, तुमची का तारीफ करते काय सांगा नको. जेती जेती कस्तुरी बाई, जेती जेती कस्तुरी बाई.
माझी तारीफ करते. ए काय म्हणतो रे, काय म्हणतो?
हा अजी काय सांगा नको, ज्याने त्याला सांगत बसते मग ते कस्तुरी बाई सांगी सुंदर बाई पाहिलीच नाही म्हणते. का बाई आहे म्हणते, सुंदरता आहेच आहे म्हणते, पण स्वभावाला एक नंबर आहे म्हणते, तिच्यासारखी बाईच नाही पाहिलं म्हणते, म्हणून तर तिच्या माझे लफडा आहे म्हणते.
काय? त्या झाडाची एवढी हिंमत, गावामध्ये माझी बदनामी करतो त्या झाडाने माझे लफडा म्हणून. सोडणार नाही त्याला, अजिबात सोडणार नाही त्याला.
म्हणजे असं काही नाही.
खरंच काय नाही रे?
अरे बाबा रे, मग हे तर काहीच नाही बाई, त्याच्याही पलीकडे आहे.
आणखी काय काय सांगत फिरतो?
अजी काय काय सांगत फिरते माहित आहे? अरे बाबा, त्या दिवशी मी माझ्या कानानं ऐकलं ना बाई, असं वाटलं का जीव देऊन देवा.
काय सांगतो जीव?
देणार होतो, पाणी कमी पडला. कपामध्ये नाक नाही बुडवता आलं. बाई बाई, मी एका हॉटेलमध्ये भजे खात होतो, पाच पंचवीस लोक होते.
काय बोलतो खरे?
ते आला, ते आला ना, येता बरोबर सुरू केलं.
काय सुरू केलं?
म्हणते कस्तुरीबाईचं ना माझं लफडा आहे म्हणते, आणि म्हणते आणि आणि म्हणते दोन चार महिन्यात मी बाप होणार आहे म्हणते. नेतो बाई दवाखान्यात नेतो का मी?
ए, तसलं काही नाही.
ऐक, तसं काहीच नाही. मग हो कोणाचं,
ए, तसलं काही नाही, कोणाचंच नाही.
म्हणजे कोणाचंच नाही. अरे बाबा रे, आणि मग तो एवढी बदनाम करते बाबा, पुऱ्या गावामध्ये बदनाम. आणि समजा लोकांना माहीत झालं का बाई असं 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 आहे म्हणून, उद्या कोण लग्न करेल तुमच्या बरोबर? आहे का नाही? असं एखादा माझ्यासारखा समजदार माणूस तर गोष्ट वेगळी आहे. सांगायला दुसऱ्याला की बाई तशी नाही म्हणून, तसं नाही करायला पाहतो बाबा.
पण येऊ दे त्याला, येऊ दे त्याला, सोडणार नाही कधी त्याला, सोडणार नाही अजिबात.
तंगड्या तोडून ठेव बाई, बिलकुल.
तुकडे तुकडे करून टाकते,
चल, यदि येऊच नाही द्यायचा, नाला तर तंगड्याच तोडून ठेवायचा त्याचा बस.
अजिबातच येऊ देणार नाही. जंगलात तोडते, सोडणार नाही त्याला.
म्हणले सांग बाई, त्याच्या तंगड्याच तोडून ठेवतो मी, म्हणजे बाहेर भेटू तर दे, आहे ना, काही टेन्शन नाही घ्यायचं बाई. हो, आणि मी सांगतो ना बाई, तो माणूस आहे ना असा पाहायला चांगला दिसते, पण एक नंबरचा बदमाश आहे. बाई दिसली का बावरेला काय काय करते तो?
हे तू बरोबर बोललास, एकदम बरोबर बोललास तू.
मग का मग बाई दिसली तर काही असा हात लावल, काही असा हात लावल. बरं बाई, मला एक सांगा, इतके दिवस मी तुमच्यासोबत राहतो, इकडे वाकडं तिकडे बोललो कधी?
नाही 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 नाही,
वाईट साईड बोललो कायले बोली का म्हणून बोली?
का हे ना तू बरोबर बोललास, एकदम बरोबर बोललास हे तू.
स्वभावच नाही आपला तसा. नाही तर तो बाई भेटली असा हात लावते काय, असा येते काय. बरं बाई, मला एक सांगा बरं, इतके दिवस मी आलो तुमच्याजवळ असा उभा राहिलो, कधी असा खांद्यावर हात ठेवला, इकडच्या खांद्यावर हात ठेवला? काय ठेवायचा माणूस, स्वभावच नाही त्याची आपला. आपण काय कोणत्या बाईच्या अंगावर असा हात ठेवा, कोणाला पडते कोणाला नाही पडते. लोकांना गैरसमज, आपण तर कधीच ना बाबा कोणतीच बाई दिसते माहित नाही मुले असं
ए, काय चाललंय तुझा? काय चाललंय काय तुझा? नाही मगापासून बघते त्याला, इकडे हात लावतोस, तिकडे हात लावतोस, असं करत नाही तसं करत नाही, काय चाललंय तुझा?
बरोबर आहे ना जी, खऱ्याचा जमानाच नाहीये. मी सांगतो का तो तसा करते तर तुम्ही आपला आपलाच लावता, माझ्यावरच आरोप करता. नाही बाई, याच्यानंतर येणार हा
हे बघ बोला बोला, अरे खरंच मला तसं म्हणायचं होतं, खरंच तसं म्हणायचं नव्हतं.
नाही खऱ्याचा जमानाच नाही.
नाही नाही नाही, हे बघ
कस्तुरी बाई
माझ्याकडे बघा,
असंच करतो राहतो.
हो.
पण हा कुत्रा कायले पोचलीच पाहिजे.
कुत्रा आणि मी
हो आता हो हो म्हणून आवाज आला.
अरे बाहेरचा कुणीतरी लावारीस कुत्रा असेल.
कस्तुरी बाई हो! बाई हा कातावला कुत्रा हो रे बाबा.
आता ना
हा मसत कातावल्यासारखा दिसते. हा
लावारीस लावारीस कुत्रा असेल म्हणून तसा करतो.
हा लावारीस कुत्रा असेल म्हणूनच कातावला. बाई लावारीस नाही, हा बांधीव कुत्रा असेल. याला इकडे तिकडे भटकायला नसेल भेटत म्हणून खुटाच्या खुट्यावर कातावला तो. असा बाई मी पाहून येतो बरं कसा कातावला
हो, जा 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 जा. बघू रे. ला रे ला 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 ला.
बाई.
काय झालं?
अति मग कधी कुत्रा मामा हो मामा, मरवेल मामा इकडेच येत आहे तो.
आवाज?
कस्तुरीबाई कस्तुरीबाई म्हणत. मामा मामा
मामा! याला सोडणार नाही आता मी.
चांगल्या करून ठेव बाई, चांगला चान्स आहे.
अजिबात सोडणार नाही. तुकडे तुकडे करते त्याचे मी. याला सोडणार नाही.
अजिबात सोडू नको. अरे बाई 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 बाई.
आता तुझं काय राहिलं, काय राहिलं तुझा?
अरे तो इकडे आला ना मले पाहिलं तर माझी पंचायत होईल ना.
हा मग?
मला लपवून ठेवलं बाई कोणतरी, लपवलं बाई.
अरे मी तुला कुठे लपवू? हे बघ, माझ्या घरी अजिबात जागा नाही आणि लपवायचं अजिबात कुणाचं नाही.
नाही नाही बाई.
हा?
अरे सांग ना लवकर
अरे त्याचा विचार करू दे ना. याला कुठं लपवू मी?
बाई.
हा, लपलाय.
अरे तर मग सांगत नाही का
अरे तर माझा विचार करू दे ना. कुठं लपवू, कुठं लपवू?
लवकर सांगा. अरे भाऊ हा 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 भेटली का का?
तू एक काम कर, हो.
हा सांग.
तू ना आतमध्ये जा आणि आतमध्ये जाऊन उजव्या बाजूच्या खोलीत लप.
हा हा उजव्या बाजूच्या खोली रिकामीच आहे का? मग थोड्या वेळाने येशील तर वाट पाहतो मग. लवकर ये जो. काय बरं
अरे तर साहेबांनी चाल ना.
थोडासा दरवाजा इकडे फिरतोय का आता?
हो, तिकडे फिट करते दरवाजा.
बरं नको सांगू.
मूर्ख कुठला. हो सांगते. आणि हे थेरड्या.